हाय हॅलो नमस्कार, Sarikas recipesमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढ स्पेशल कापण्या पाहणार आहोत. अगदी खुसखुशीत पारंपरिक पद्धतीने कशा कापण्या बनवायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर माझं माहेर पंढरपूर. आता आषाढी वारी चालू आहे. वारीमध्ये मस्त असं वातावरण असतं त्या साईडचं. वेळापूरला ज्या दिवशी पालखी असते त्याच्या अगोदरच आषाढ महिना चालू झालेला असतो. तर आमच्या इथे तर सर्वांच्या घरोघरी अशा कापण्याचा सुगंधी असा वास असायचा. त्याचबरोबर धपाटी, तिखट पुऱ्या हे बनलंच जायचं. तर वारकरी ज्यावेळेस जेवायला यायचे त्यावेळेस त्यांनाही देण्यासाठी थोड्याशा कापण्या ही माझी आई एक्स्ट्रा बनवायची. त्याच्यामुळं कापण्यांची रेसिपी जी आहे ती माझ्या आईची आहे आणि खूप छान अशी खुसखुशीत अशी ती कापण्या बनवायची. खरं तर ती कापण्या शेतगव्हाच्या बनवायची, म्हणजेच की खपली गव्हाच्या, पण आता आपल्याकडे भेटत नाही, तर आपण साध्या गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. बघा, त्यासाठी सगळ्यात पहिलं एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर एक वाटी, दीड वाटी, दोन वाट्या असं हे आपल्या अंदाजे घ्यायचं आहे जेवढ्या आपल्याला बनवायच्या. तर मी अगोदर एक वाटी गूळ आणि पाणी घेऊन दाखवलंय, त्याचबरोबर नंतर अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी, म्हणजेच दीड वाटीपासून आपण गुळाच्या कापण्या बनवणार आहोत. तर ह्या दीड वाटी गूळ घेतला ना तर माझ्याबरोबर एक किलो गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार होतात. तर हे अचूक प्रमाण आहे. तर पुढं सांगतेच मी किती वाट्या गूळ गव्हाचं पीठ घेतलंय. बघा, गूळ घेतलं दीड वाट्या, दीड वाट्या पाणी घेतलेलं आहे. गुळाला थोडंसं स्वतःचंही पाणी सुटतं. तर बघा, आपण आता हे थोडंसं गरम करून घ्यायचं आणि गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. उकळी अजिबात आणायची नाही. उकळलं जर तुम्ही गुळवणीच तयार केली एकदम कडक तर आपल्या कापण्या ज्या आहेत त्या थोड्याशा कडक होतात. त्याच्यामुळे फक्त गरम करून आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. बघा, कंटिन्यू मी हलवते. आता गूळ आपला पूर्ण वितळलेला आहे. तर गूळ वितळला की आपल्याला गॅस बंद करायचा. असं जर एक दोन खडे असतील तरी काही प्रॉब्लेम नाही. आपला गुळाचं पाणी जे थंड होईपर्यंत तो गूळ पूर्णपणे वितळून जातो. बघा, अशा पद्धतीने गूळ वितळून जातो सगळा. आणि हे जे गुळाचं पाणी आहे किंवा गुळवणी आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची. आता बघा, आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर ही जी वाटी आहे, ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने पाच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. आणि एक वाटी जी आहे ते बेसन पीठ घ्यायचंय. आता बघा, मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे कारण पूर्ण वाट्या मोज दाखवण्यात काही अर्थ नव्हता, म्हणून इथे व्हिडिओ मी फास्ट करत घेतलाय. पाच वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे पाच वाट्या गव्हाचं पीठ म्हणजे बरोबर एक किलो गव्हाचं पीठ माझं झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे बेसन पीठ एक वाटी आणि टाकून घेतलं. आता आपण ह्याच्यात ज्या गोष्टी टाकायच्या आहेत ज्यामुळे आपल्या कापण्यांना खुसखुशीतपणा यावा किंवा चव यावी त्यासाठी बघा, सगळे गोड पदार्थ करताना ऐकणे मीठ हे टाकायचं असतंय कंपल्सरी. मी आता अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर सुंठ पावडर, सुंठ पावडर ही बनवून घेतलेली आहे घरामध्ये, तीच वापरते मी. त्याचबरोबर बडीशेप मोठा एक चम्मच, आणि जायफळ आणि वेलची पूड टाकायची. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या कापण्या खातानाही टेस्ट खूप छान लागते. आणि आता जे आहे ते आपल्याला तेल गरम करून घ्यायचंय. बघा, एक किलो गव्हाच्या पिठासाठी मी माझ्या दोन चम्मच तेल घेणार आहे. माझ्या जी किटलीमध्ये पळी असते त्याच पळीने दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. तर आता बघा, हे तेल जे आहे ते कडक असं गरम करून घ्यायचंय. तेल गरम होते तोपर्यंत आपण गुळवणी केली ती नेहमी गाळून घ्यायची आहे, कारण गुळामध्ये जे आहे ते खडे वगैरे असतात. तर अशा पद्धतीने गुळवणी गाळून घ्यायची. पूर्ण गुळवणी थंड नाही तर थोडीशी अशी गरम आहे तर अशीच ठेवून द्यायची, जास्ती थंडही नाही आणि जास्ती गरमही नाही. बघा, वेलची आणि बडीशेप वगैरे मी अगोदर मिक्स केली नव्हती, त्याचं एक कारण होतं, ते म्हणजे आपण गरम तेल त्याच्यावरती ओतलं ना तर इतका छान वास सुटतो ना आपल्या पूर्ण घरामध्ये, आणि तेलात त्याची फोडणी बसल्यासारखी बसते, त्याच्यामुळे खूप छान वास येतो आणि आपल्या कापण्याही खूप छान लागतात. आता महत्त्वाची टीप म्हणजे एकदम कडकडीत जर तुम्ही गुळवणी घेतलं किंवा गरम कोमट गुळवणी घेतलं तर आपल्या कापण्या ज्या आहेत ते शंभर टक्के कडक होतात. तर गुळवणी जी बनवलेली आहे ती पूर्ण थंड करून घ्यायची, अजिबात गरम करायचे नाही. त्याच्यामध्ये आपण कोणताही सोडा किंवा बेकिंग पावडर वापरत नाही. ही पारंपरिक पद्धत आहे करण्याची, तीच तुम्हाला मी दाखवते. बघा, जे तेल आणि बडीशेप वगैरे होते ती पूर्ण पिठामध्ये मी मिक्स करून घेतली हाताने चोळून. आता जे आहे ते गुळवणी ओतून थोडं थोडंसं असं पीठ मळून घ्यायचं. इथंही मी पुढे थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण पीठ हे सर्वांना मळता येतं. आणि दुसरी गोष्ट, जर गुळवणी जास्ती झाली तर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं खाऊन बघा आणि मग पीठ घ्या तुम्ही, नाहीतर काय होतं ते गुळवणी जास्ती जर झाली तर आपल्या कापण्या ज्या आहेत त्या सपक होतात, आपण त्याच्यामध्ये पीठ मिक्स करत गेलो तर. त्याच्यामुळे हे अचूक प्रमाण आहे, त्या प्रमाणात तुम्ही करा, व्यवस्थित पीठ त्याच्यामध्ये भिजलं जातं. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडंसं करून मी हे सर्व पीठ चांगलं मळून घेणार आहे. पीठ मळताना घट्ट मळायचे, दोन्ही हाताने चुरून, आपल्या चपातीच्या पिठासारखं पीठ ठेवायचं नाही, थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, चांगलं पीठ मी मळून घेते आता. आणि हे पहा, बरोबर आपलं गुळवणी झालेलं आहे किंवा गुळाचं पाणी परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे त्याचं. तर मी दोन्ही हाताने चांगले चुरून असे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणाल हे काय करतात, मला अजिबात परातीला पीठ राहिलेलं आवडत नाही, त्याच्यामुळे मी पूर्ण साईडनी साईडनी पीठ मळून घेते. बघा, आता आपल्याला थोडंसं पाणी कमी पडलं तर आता मी अर्धी वाटी आपलं साधं नॉर्मल पाणी टाकलेलं आहे, ते पाणी टाकून पूर्ण कणिक कणकेचा गोळा करून घेतलेला आहे. आता जे आहे ह्याला तेल वगैरे लावून ठेवायची काही गरज नाही. अशाच पद्धतीने ठेवून दिलं पीठ तरी छान राहतं. पीठ भिजवण्यासाठी मी अर्धा तास ठेवून देणार आहे. अर्ध्या तासाने आपल्याला कापण्या करून घ्यायच्यात. हे पीठ बघा एवढ्याच प्रमाणात घट्ट असं पीठ मळून घ्यायचंय. चला मी झाकून ठेवते. आता अर्धा तास होत आला. आता तसं तर मी एका साईडला तेल तापायला ठेवलंय आणि पीठ छान असं आपलं भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्ती पातळही नाही आणि जास्ती घट पण नाही. तर आता मी ह्या पिठाचे उंडे करून घेणार आहे. हे बघा उंडे म्हणजे आमच्याकडं आपण गोळे जे बनवतो त्याला आमच्या भागामध्ये उंडे म्हणतात. तर आता ती सवय आहे, त्या सवयीप्रमाणे मी बोलली गेली की उंडे बनवतात. सोलापूर साईडला सगळेच म्हणतात की आपण कणकेचे उंडे बनवून घेऊया चपातीसाठी किंवा पुरणपोळीचे. बघा मी पोळी लाटून घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापण्या बनवतोय तर खसखस ही पाहिजेच. तर खसखस मी लावलेली आहे, अशी टाकून हाताने दाबून घ्यायची म्हणजे आपली खसखस खाली सांडत वगैरे नाही आणि व्यवस्थित बसली जाते. आता बघा पोळ्या लाटून घेतली मी, तर एकदम जाड नाही आणि एकदम पातळही नाही अशी पोळी लाटायची. शंकरपाळीची जशी असते त्या पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेतली. मी साईडचं काढून घेतलेलं आहे आणि एक लेवल करून घेतलेली आहे. बघा एवढी जाड आपल्याला अशी ठेवायची आहे. तर मी थोडी कुठं जाड वाटल जास्ती तिथून मी लाटून घेतलेलं आहे. चला तर आपली आता ही पोळी लाटून झाली की आपल्याला कापण्याचे आहेत ते कट करायच्यात. खरं सांगायचं तर मी एवढीच एक पोळी लाटलेली होती, नंतर जे आहे ते माझ्या मुलीने मला लाटून दिल्या होत्या. आता सुट्टीमुळे ती घरीच आहे आणि रोज वेगवेगळे काय तर प्रकार करत असती स्वयंपाकामध्ये. तर बघा ती म्हटली मी लाटून देते म्हणून तिने लाटून दिलेले आहेत. हे जे एक आहे ती मी फक्त व्हिडिओसाठी लाटून घेतली होती. बघा चाकूच्या सहाय्याने मी कापण्या कट करून घेणार आहे. अगोदर उभ्या लाईनमध्ये कट करायच्या आहेत आणि नंतर जे आहे ते पोळपाट फिरवून तिरकी लाईन करून घ्यायची. कापणीच्या शेपमध्ये कापणी छान वाटते म्हणून बघा मी कट करून घेते. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कट केला तर चालेल, पण कापणी म्हटलं की ती त्या शेपमध्ये खायलाही छान वाटते आणि बघायलाही छान वाटते. चला तर आपल्या अशाच पद्धतीने सर्व कापण्या लाटून कट करून घ्यायच्या आहेत. खरं तर एकदम सोपी साधी पद्धत आहे, पण काही काही जणांच्या घरामध्ये आता हे बनलं जात नाही. तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, पौष्टिकही तेवढं आहे आणि खायलाही छान लागतं. तर मी तर माझ्या प्रत्येक आखाड महिन्यामध्ये कापण्या, थालीपीठ किंवा तिखट पुऱ्या हे बनवतच असते, कारण आपली जी परंपरा आहे त्याच परंपरेप्रमाणे माझ्या घरामध्ये सगळं बनलं जातं. तर बघा किती छान शेपमध्ये मी कापण्या कट करून घेतल्यात. आता तेलही तापवून घेतलेलं आहे. तेल सगळ्यात पहिलं थोडासा तुकडा टाकून तापले की नाही ते चेक केलेलं आहे.
तर आता तेल तापलं की ह्याच्यामध्ये कापण्या सोडून घ्यायच्या आहेत. थोड्याच प्रमाणात कापण्या सोडायच्या, जास्ती एकत्र सोडायच्या नाही. तर तळण्याचं काय सांगायची गरज नसते बरं का, खरं तर सगळ्यांना तळता येतच, पण तरी पण सांगितलं की बाबा एकत्र जास्ती टाकू नका. हे बघा कशी छान अशी टंब फुगलेली आहे कापणी, म्हणजेच आपल्या कापण्या खूप छान झालेल्या आहेत. ह्या कापण्या अशा फुगल्यानंतर कडक अजिबात होत नाहीत बरं का. तर थोड्याशा लालसर होईपर्यंत आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. गुळामुळं त्याला पटकन असा लाल कलर येतो आणि खायलाही टेस्टी लागतं. जसं की आपण गुलगुले बनवतो, फक्त ते पातळ पीठ असतं आणि हे घट्ट असतं, हाच प्रकार आहे. तर बघा मी आता छान अशा कापण्या तळून घेतल्यात आणि सर्वच कापण्या मी अशा पद्धतीने तळून घेणार आहे. तर तुम्हाला खरं सांगायचं तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि जे कोणी सोलापूर साईडचं असेल तर आत्ता बघा सोलापूरमध्ये पालखी आले, वेळापूरला पालखी आलेली असेल, उद्या वेळापूरमध्ये पालखी मुक्कामी असते. तर आमच्याकडे सगळ्यांच्या घरी अशा कापण्या बनवल्या जातात आखाड्यामध्ये. तर छान अशी आपली आजची कापण्याची रेसिपी तयार झालेली आहे. एवढ्या प्रमाणात मी कापण्या केल्यात, म्हणजेच एक किलोच्या कापण्या आहेत ह्या. तर मध्ये मध्येच खाल्ल्या जात होत्या घरात तळता तळता. एवढ्या ज्या कापण्या राहिल्यात त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. चला तर खरंच सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारचे माझे व्हिडिओ ब-, बघायला आवडतायत, रेसिपीचे की उखाण्याचे, तसे प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला नक्की ब-, बनवून दाखवणार आहे. ह्यापुढेही आपले जसं की पहिले गौरी गणपतीचे व्हिडिओ येत होते त्याच पद्धतीचे येणार आहेत आणि रेसिपीचेही व्हिडिओ येणार. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.